नमस्कार, माझं नाव श्री SB Jadhav. मी आरोग्य विभागातून आरोग्य पर्यवेक्षक या पदावरून 31 मे 2023 रोजी सेवानिवृत्त झालो.
या पतसंस्थेमध्ये आपली किती रक्कम अडकलेली आहे?
15,58,000 रुपये अडकलेले आहे.
मी अडकलेली एवढ्यासाठी म्हणतोय की तुम्ही ते 15 लाख रुपये किंवा 15 लाखापेक्षा जास्त रक्कम जी तुमच्या आता जी अडकलेली आहे, हे पैसे तुम्ही मागायचा प्रयत्न केला का?
हो, केलेला आहे. बऱ्याच वेळा तोंडी केला आणि लेखीसुद्धा 2-3 वेळा मी लेखी मागणीसुद्धा दिलेली आहे. त्यांनी माझी लेखी मागणी घेतलेली आहे, पण त्याच्यावर कोणतंही पाऊल उचललं नाही किंवा देण्याचा प्रयत्न केला नाही. फक्त उडवाउडवीची उत्तरं दिली आणि पैसे काही मिळालेले नाही.
कोणी तुम्हाला अशा पद्धतीची उत्तरं दिली?
ही उत्तरं देताना त्यावेळी काही संचालकसुद्धा उपस्थित होते आणि तो जो महावीर क्षीरसागर नावाचा क्लार्क आहे तो उपस्थित असायचा, तो स्वीकारायचा लेखी म्हणणं लोकांचं किंवा माझं माझं त्यांनी स्वीकारलं, पण त्याच्यावर काय असं समाधानकारक उत्तर मिळालं नाही आणि पैसेही मिळण्याच्या दृष्टीने त्यांनी कुठला प्रयत्न केला नाही.
तुम्ही कधी त्यांच्याकडे पैसे मागितले साधारणपणे?
साधारणपणे मी बघा जानेवारी महिन्यामध्ये गेलो होतो, कारण का 2025, हां, जानेवारी 2025.
जानेवारी 2025.
फेब्रुवारी 2025ला माझ्या ठेवींच्या पावतींची मुदत संपत होती, म्हणून मी अगोदरच त्यांच्याकडे मागणी करायला गेलो होतो.
तुम्हाला आपण या पतसंस्थेत पैसे ठेवून अडचणीत आलो, आपल्या अडचणीच्या वेळेला हे पैसे उपलब्ध झाले नाहीत, हे सगळं असताना तुम्हाला या पतसंस्थेत ठेवी किंवा पैसे ठेवण्यासाठी कुणी उद्युक्त केलं?
हां. आता यामध्ये संचालक मंडळ आहेत, MA Desai नावाचे गृहस्थ आहेत, ते आमच्याकडेच होते, कक्ष अधिकारी या पदावरून सेवानिवृत्त झाले आणि सेवानिवृत्त झालेल्या बऱ्याच कर्मचाऱ्यांना ते ओळखत होते आणि आमच्याकडेच असल्यामुळं ते विश्वासानं लोक ठेवायचे.
काय त्यांनी सांगितलं पैसे ठेवताना तुम्हाला काय आश्वासन दिलं?
की आपली संस्था चांगली आहे, चांगलं व्याज देते, इतर संस्थेपेक्षा तुम्हाला 1% जादा व्याज देते, आपल्या इतर ज्या संस्था आहेत कर्मचारी 9%, 9.5% अशी त्याने म्हणजे आश्वासनं दिली आणि अशी आश्वासनं देऊन लोकांच्याकडून फसवून पैसे घेतले असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही असं मला वाटतं.
किती टक्के व्याज देतात? किती पैसे अडकलेत तुमचे म्हटलं?
15,58,000.
तुम्ही ते परत मागायला ज्यावेळेला गेला म्हणजे जानेवारी 2025, काय अडचणीपोटी तुम्ही गेला होता?
हां हां.
तुमची कोणती कोणती अडचण होती?
आता हां, आता ॲक्च्युली मी कसं माझ्या मुलांच्या लग्ना शुभमंगल कार्यालयासाठी मी ते शुभमंगला विवाहासाठी ते पैसे नियोजित करून ठेवले होते तर मला त्या कारणासाठीच पैसे पाहिजे होते म्हणून मी मागणी करायला गेलो होतो. पण आता माझ्या मुलीचं लग्न 7 नोव्हेंबरला आहे, तरीसुद्धा अद्याप मला ते माझे पैसे ज्या विवाह कारणासाठी गुंतवले त्यासाठी मला मिळालेच नाही.
मग तुम्ही आता पैशाचे नियोजन कसं केलंय पैशाचं?
आता आर्थिक अडचण कुचंबना झालेली आहे. आता इतर पेन्शनवर कर्ज काढून वगैरे असं नियोजन करून करायचं चाललंय.
अच्छा.
आता मिळतच नाही म्हटल्यानंतर काय करायचं, प्रयत्न करून. आणि यांनी इतका म्हणजे मुडदापणा केलेला आहे की काही काही आमच्यातले ठेवीदार मयत सुद्धा झालेले आहेत आणि काही आता सध्या अंथरुणाला खेळून आहेत, तरी सुद्धा त्यांना त्याचे कोणत्याही प्रकारचं लांछन किंवा लाज वाटत नाही आणि त्याचं काही वाटत नाही त्यांच्या मनाला.
बर.
ते उलट उघड माथ्यानं फिरतायत आता सध्या.
आज अच्छा, आता त्यांच्यावरती काय पतसंस्थेवरनं काय कारवाई चालू आहे? तुम्ही त्या कोर कमिटीत आहात.
हो हो, आता सध्या आम्ही ग्राहक न्यायालयात त्यांच्या विरुद्ध दाखल केलेलंच आहे. तथापि ज्या 34 आरोपींच्यावर आम्ही जो FIR दाखल केला त्यापैकी 4 आरोपींना येथील न्यायालयाने, कश्यप या न्यायालयाने त्यांना जामीन मंजूर केलेला आहे 4 जणांना. आणि त्या 4 जणांना जामीन मंजूर केला म्हणून त्याच्या विरोधात आम्ही इथं सर्किट बेंचला सुद्धा आता कोर्टात गेलेलो आहे की त्यांचा जामीन रद्द व्हावा म्हणून. न्यायालय सुद्धा अशा लोकांना जामीन देते हे म्हणजे थोडं मनाला म्हणजे खटकण्यासारखी गोष्ट आहे, वाईट वाटते. MPID सारखा कायदा लावलेला असताना न्यायालय याचा विचार न करता त्यांना जर जामीन देत असेल तर न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवायचा की नाही ठेवायचा हे असा ठेवीदारांच्या मध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे.
सभासदांचे सगळे पैसे परत मिळावेत यासाठी तुम्ही कोर कमिटी स्थापन केली. या कोर कमिटीनं नेमकं काय कामकाज केलं, काय सांगू शकाल?
हां, आता गेल्या वर्षभरामध्ये आम्ही पणन विभागाचे श्री अनिल पैलवान साहेब जे लेखापरीक्षक आहेत शासकीय, त्यांच्याकडून आम्ही गेल्या वर्षभरामध्ये
त्यांची नियुक्ती कुणी केली?
उपनिबंधक श्री निळकंठ करे साहेब, जिल्हा उपनिबंधक.
ठीक आहे, जिल्हा हां, बरोबर.
आणखीन हे अनिल पैलवान साहेब यांना लेखापरीक्षणाला म्हणजे त्यांनी नियुक्त केल्यानंतर करे साहेबांनी त्यांनी कामकाज चालू केलं. त्यांचे 2 सहकारी होते, बलकवडे साहेब होते, काशीद साहेब होते, अशा त्यांच्या 3 लोकांची टीम होती आणि त्यांनी ते लेखापरीक्षण गेल्या वर्षभरामध्ये पूर्ण केलेलं आहे आणि त्यांचा अहवालही त्यांनी सादर केलेला आहे आदरणीय करे साहेबांच्याकडे. आणि आता त्याच्यानंतर 88.
म्हणजे त्यांनी ऑडिट पूर्ण केलं.
ऑडिट पूर्ण केलं.
ज्या या पतसंस्थेमध्ये जो घोटाळा झालेला आहे तो संचालक किंवा इतर मंडळी यांनी कुणी कुणी काय काय केलंय याचं ऑडिट पूर्ण झालंय. अहवाल सादर झालाय.
झाला.
अहवाल कुणाकडे सादर झाला?
अहवाल मुख्य हे जिल्हा उपनिबंधक आदरणीय करे साहेबांच्याकडे तो सादर झालेला आहे.
करी साहेबांच्याकडे. आता कोणत्या टप्प्यावरती कामकाज आलंय?
आता ते म्हणजे सहकार सहकार विभागाकडून 88 कलमखाली त्यांची जबाबदारी निश्चित होणार.
88 खाली चालू जबाब. अच्छा, आणि मग पुढं कारवाई काय होईल?
पुढं कारवाई त्यांच्याकडे जबाबदारी निश्चित झाल्यानंतर लेखापरीक्षकांच्या अहवालानुसार जी जबाबदारी निश्चित होईल त्यानुसार त्यांच्यावर कारवाई होईल.
जिल्हा उपनिबंधकांच्याकडं जबाबदारी निश्चितासाठी प्रकरण गेलंय. इथून पुढं नेमकी प्रक्रिया काय राहील?
आता इथून पुढं प्रक्रिया चालू राहणार म्हणजे काय राहणार, या कलम 88मध्ये ह्या ज्या 34 जणांच्यावर जी जबाबदारी फिक्स होणार त्याच्यामध्ये लेखापरीक्षक सुद्धा आहेत, मानद सचिव आहेत, संचालक आहेत, पतसंस्थेचा एक कर्मचारी सुद्धा आहे. तर यांच्या मालमत्ता जप्त होतील आणि त्या मालमत्तांची विक्री होऊन त्याच्यातून जे होणारी मिळणारी रक्कम आहे त्यातून ते ठेवीदारांना रक्कम मिळणार.
प्रकरण आता ग्राहक न्यायालयात अंतिम स्तरावर आले बोलता.
हो.
ह्या निकाल लागल्यानंतर नेमकं चित्र काय असेल, काय सांगू शकाल?
आता ग्राहक न्यायालयामध्ये आमची 30 ऑक्टोबरला तारीख आहे. त्या तारखेला आमच्या ठेवीदारांच्या बाजूनं 100% निकाल लागणार अशी आम्हाला खात्री आहे.
असं कसं वाटतंय तुम्हाला, कशावरून वाटतंय?
खात्री आहे, कारण का ग्राहक न्यायालयाच्या बाजूनच निकाल देणार ही आमची 100% खात्री आहे.
अच्छा, बरोबर,
आणि त्याच्यानंतर ती पुढची कारवाई होणार, निर्णयानुसार होणार.
निर्णयानुसार होईल. कोर कमिटीचा सदस्य म्हणून एकाच वेळी अनेक स्तरावरती आपण प्रयत्न करत आहात हे ठेवीदारांचे पैसे मिळवण्यासाठी. असं एकूण प्रकरण दिसतंय की आपण MPRD act खाली सुद्धा हे प्रकरण घेऊन याच्यातून सुद्धा लवकरात लवकर पैसे परत मिळतील आणि मिळवायचा प्रयत्न आपण करतात. ते नेमकं काय हे सांगा.
MPID म्हणजे महाराष्ट्र ठेवीदार हितसंरक्षण कायदा 1999 या अंतर्गत ह्या संस्थेला आमच्या करवीर म्हणजे पतसंस्था जी आहे ज्यामध्ये गैरव्यवहार झालेला आहे त्या संस्थेला तो MPID लागू आहे.
बरोबर.
MPID म्हणजे महाराष्ट्र ठेवीदार हितसंरक्षण कायदा 1999 या अंतर्गत ह्या संस्थेला आमच्या करवीर म्हणजे पतसंस्था जी आहे ज्यामध्ये गैरव्यवहार झालेला आहे त्या संस्थेला तो MPID लागू आहे.
बरोबर.
आपण करत असलेल्या प्रयत्नाचा भाग म्हणून आता या पतसंस्थेतल्या अपहाराचे निश्चिती जवळपास ऑडिटर अनिल पैलवान यांनी केलेली आहे. तर अपहाराची जबाबदारी, दोष जबाबदारी ही नेमक्या किती जणांच्यावर, आरोपी किती जण आहेत आणि पुढची परिस्थिती काय असेल?
आता याच्यामध्ये एकूण 34 आरोपी आहेत. त्यापैकी 14 आरोपी सध्या सेवेत आहेत आणि 9 आरोपी सेवानिवृत्त झालेले आहेत आणि उर्वरित जे 11 राहिलेले आहेत ते मयत व्यवस्थापक पांडुरंग अण्णाप्पा परीट यांचे नातेवाईक तसेच इतर जे संचालक आहेत आरोपी त्यांचे मित्र आहेत. त्याच्यानंतर मी तुम्हाला त्यांची नावंसुद्धा वाचून दाखवतो. संचालक
ठीक आहे, ठीक आहे. संचालक म्हणजे जे आरोपी आहेत त्यांची नावं वाचून
ते त्यांची नावं, आरोपींची नावं वाचून दाखवतो.
ठीक आहे.
नंबर 1 रंगराव आनंदराव पाटील, नंबर 2 सागर मारुती पवार, नंबर 3 मक्तुम अब्दुल सत्तार देसाई हा मानद सचिव होता.
ठीक आहे.
नंबर 4 सरदार नानासू जाधव हे संचालक. नंबर 5 अतुल आनंदराव कारंडे, नंबर 6 अरुण भरतेश्वर मगदूम, 7 परशुराम मारुती चव्हाण, 8 विलास दत्तात्रय राबाडे, 9 सुरेश राघू शेंडगे, 10 फिरोज खान मुबारक फरास, 11 कृष्णात पांडुरंग गुरव, 12 संजय गणपती सुतार आणि 13 विद्याशंकर वटकर. त्यानंतर 14 उर्मिला उत्तम पाटील, 15 सुरेश रामगोंडा हसुरे, 16 पांडुरंग अण्णाप्पा परीट म्हणजे हे मयत व्यवस्थापक आणि 17 महावीर गोविंद क्षीरसागर हा संस्थेचा कर्मचारी आहे. 18 नंबर सचिन ज्ञानदेव तारदळे, 19 महादेव तुकाराम मोरे, 20 महादेव गणपती डोंगळे, 21 उत्तम केशव पाटील, 22 संजय पांडुरंग देसाई, 23 सुधीर अभय मगदूम, 24 सुरेखा मनोहर सुतार, 25 प्रभावती सुरेश माने, 26 संभाजी देसाई हे लेखापरीक्षक आहेत. नितीन नारायण चौले हे लेखापरीक्षक आहे आणि DR Patil हे लेखापरीक्षक आहे आरोपीपैकी. आणि संगीता पांडुरंग परीट या मयत व्यवस्थापकाच्या पत्नी आहेत, म्हणजे आरोपी आहेत ते. सुमित पांडुरंग परीट, परत सुयोग पांडुरंग परीट, इर्शाद अल्लाबक्ष देसाई, शुभम उल्हास लोखंडे आणि शुभम एकनाथ परीट.
या पतसंस्थेच्या अपहारास जबाबदार असणाऱ्या आरोपींची आपण यादी वाचली. या यादीनुसार या सगळ्या आरोपींची सद्यस्थिती नेमकी काय आहे? अटक आहेत नाहीत, काय सांगू शकाल?
या गुन्ह्यामध्ये भारतीय दंड संहिता 1860 कलम 409 MPID act कलम 3(4 नुसार हे अजामीनपात्र आहे. हे लागू केले असताना सुद्धा आरोपींच्या वकिलाने दिशाभूल करणारे युक्तिवाद करून 4 आरोपींना जामीन मंजूर करून घेतला आहे.
यशस्वी झाले.
यशस्वी झाले.
बर.
आणि याच धर्तीवर उर्वरित जे 29 आरोपी आहेत त्यांना सुद्धा जामीन मंजूर करण्याचा प्रयत्न चालू होता.
बरोबर.
तथापि दरम्यानच्या पिरियडमध्ये 4 आरोपींना दिलेल्या जामिनाच्या विरोधात आम्ही ठेवीदारांच्या मार्फत मुंबई हायकोर्टला अपील दाखल केलेले आहे. आणि अपील दाखल केल्यानंतर उर्वरित जे 29 आरोपी होते, जे जिल्हा सत्र न्यायालयात जामिनासाठी गेली वर्षभर ते जामीन प्रलंबित आहे.
म्हणजे आरोपींची ही स्थिती असताना मला एक साधा दुसरा प्रश्न शेवटचा म्हणू आपण की विचारायचा असा आहे, फिर्यादी म्हणून संस्थेच्या वतीनं तुम्ही जे वकील दिलेला आहात त्या वकिलांची नावं दोन्ही स्तरावर, एक जिल्हा स्तरावरती असेल आणि हायकोर्ट स्तरावर, यांची नावं आणि ते जे तुमच्या संस्थेच्या वतीनं कोर्टामध्ये आपली बाजू मांडतायत, काय सांगाल? ठीक आहे, म्हणजे ही या आरोपींची सद्यस्थिती आहे. मला एक असा शेवटचा प्रश्न आपल्याला असा विचारायचा आहे की तुम्ही दिलेले फिर्यादीच्या वतीनं काम करणाऱ्या वकिलांची नावं सांगा, सभासदांना ती माहिती व्हावी, ठेवीदारांना ती माहिती व्हावी.
हो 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 सांगतो की आता जिल्हा सत्र न्यायालयामध्ये जे आमचं कामकाज चालू आहे ठेवीदारांच्या वतीनं, तर तिथं श्री गिरीश नाईक साहेब आहेत, ते काम पाहतात. आणि मुंबई हायकोर्टला जे आम्ही दाखल केलेलं आहे 4 आरोपींच्यासाठी जामिनाच्या विरोधात आम्ही अपील केलेलं आहे, तिथलं काम ॲडव्होकेट आदित्य रक्ताडे साहेब आहेत ते पाहतात.
काय अपेक्षा आहे तुम्हाला? हे जे ठेवीदारांचे पैसे जे आहेत हे पैसे कधीपर्यंत मिळतील किंवा केव्हा मिळतील? तुमचे प्रयत्न आणि हे काय अपेक्षा आहे तुम्हाला?
आमचे प्रयत्न चालूच आहेत आणि आम्ही 100% पैसे मिळवू. आम्ही या आरोपींना सोडत नाही शेवटपर्यंत.
ठीक आहे, ओके.